हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to Mansi shopping vlog. तर मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे अ, एकदम वेगळ्या ठिकाणी, जे आपल्या व्लॉगमध्ये नेहमी मार्केटिंगचे व्हिडिओज असतात. तर मी एकदम असं वेगळं काहीतरी युनिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ते घरी नुसतं रिकामं बसण्यापेक्षा एकदम अशी सुवर्ण संधी मी महिलांसाठी, बिझनेससाठी एकदम मस्त अशी संधी आहे. तर आपण आलेलो आहोत, तुम्हाला मागे दिसत असेल यू एम ई एम्ब्रॉयडरी ह्या शॉपला, जिथे तुम्हाला एकदम असे थ्रेड वर्कच्या सुंदर अशा डिझाईन्स फक्त मशीनद्वारे करता येतील आणि तुम्हाला तिथे कोणत्याही प्रकारचे कष्ट घ्यायची गरज नाही आहे. आणि तुम्हाला इन्स्टॉलेशन पण फ्री आहे, ट्रेनिंग पण फ्री आहे आणि दोन वर्षाची सर्व्हिस पण इथे फ्री आहे. तर मशीन कशी वर्क करते आणि तुम्ही ब्लाऊजवर असो किंवा तुम्हाला कोणत्या शर्टवर लोगो पाहिजे असेल किंवा तुम्हाला काही थीम करायची असेल, ग्रुप थीम करायची असेल किंवा काल कॉलेजमध्ये काही स्टुडंट्स असतात त्यांना काही प्रोग्राम्स असतात तिथे काही थीम करायची असेल, तर सगळं असं काही आपण ह्या मशीनद्वारे करू शकतो. तर ती मशीन कशा प्रकारे वर्क होते, क- काय काम करते ते आपण बघूयात. तर आपण मॅडमला भेटूयात, मॅडमपासून सुरुवात करूयात. पूर्ण वर्क तुम्हाला मॅडम इथे समजून सांगतील. आणि जर तुम्हाला काहीही डाऊट असेल किंवा तुम्हाला ही मशीन परचेस करायची असेल तर स्क्रीनवर एक नंबर दिसत असेल, तिथे तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता. तर आपण आलेलो कात्रज कोंढवा रोडला. याचा डिटेल ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही दिलेला आहे. आणि मशीनची जर अजून काही माहिती हवी असेल तर त्या स्क्रीनवर तुम्ही डिरेक्टली कॉल करू शकता. तर व्हिडिओ आपण लवकरच स्टार्ट करूया.
ओके, तुम्हाला आता आपण ही बेसिक मशीन देणार. मशीनसोबत तुम्हाला जे मशीनचं इन्स्टॉलेशन आहे किंवा ट्रेनिंग जे आहे ते आपण फ्री ऑफ कॉस्ट देणार आहे. तुमच्या जिथं तुमचं लोकेशन असेल महाराष्ट्रामध्ये पूर्ण तिथं टीम आपली तुमच्या लोकेशनला येईल. त्याचं मशीनचं जे आहे तुम्हाला ट्रेनिंग झालं किंवा इन्स्टॉलेशन आहे. त्याच्यानंतर आपली दोन वर्षाची सर्व्हिस आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक चार महिन्याला जनरल सर्व्हिस ही कंपल्सरी आपल्याकडून दिली जाते.
अच्छा.
पूर्ण मशीनचे जे पार्ट वगैरे आहे ते सगळे ह्याच्यामध्येच रिप्लेसेबल आहे. तर तुम्हाला फक्त मशीनच नाही आहे, तर मशीनसोबत आपण तुम्हाला इन्स्टॉलेशन, सर्व्हिस, ट्रेनिंग हे सगळं आपलं फ्री ऑफ कॉस्ट आहे याच्यामध्ये.
अच्छा. ओके, फ्री ऑफ कॉस्टमध्ये.
Right ma'am.
Okay. आणि असं काही नाही ना की एक दोन घ्यावं लागतील, तीन, म्हणजे एकही सिंगलही आपण मशीन घेऊ शकतो?
ओके, तुमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला जशी रिक्वायरमेंट आहे सिंगलमध्ये घेऊ शकता, डबल तुमच्या रिक्वायरमेंटनुसार परचेस करू शकता.
हो.
आपल्या सिंगल हेडमध्ये मशीन्स आहेत. तुम्हाला इथं दिसतं ट्वेल्व निडल्स आहे, फिफ्टीन निडल्स आहे. तुम्हाला अपडेट होऊन बारा निडलमध्ये मशीन येणार आहे. त्याच्यामध्ये काय करू शकतो तुम्ही, ब्लाउजेस जे आहे ब्लाउजेस करू शकताय, टी शर्टवरती लोगो वगैरे आहे किंवा एक आपले जे हे राहतात कुशन्स वगैरे आहेत त्याच्यावरती पण तुम्ही डिझाईन वगैरे प्रिंट करू शकता. मोस्टली हा जो आहे तो जसे लेडीजचे जे ब्लाऊज राहतात ज्याच्यावर तुम्ही आता बघता एम्ब्रॉयडरी वर्क असतं किंवा आरी वर्क असतं, त्याच्यासाठी तुम्ही ही मशीन यूज करू शकता. ही मशीन जी आहे तिथं पूर्ण डिस्प्ले आहे, याच्यामध्ये तुम्हाला सर्व दिलं जाते. इथं आपण डिझाईन लोड करायची, लोड केल्यानंतर डिझाईन तुम्हाला कुठल्या डायरेक्शनमध्ये हवी आहे ते पण तुम्ही इथं चेक करू शकता. नंतर तुम्हाला डिझाईनमध्ये कुठले कलर हवेत, कोणते कोणते कलर सिलेक्ट करायचे ते तुमच्या मनानुसार तुम्ही इथं कलर सिलेक्ट करू शकता. आणि नंतर मग आपण इथं डिझाईन जी आहे ती लोड करू शकतोय.
म्हणजे याच्यामध्ये आपण पूर्ण डिझाईन ॲड करणार जी आपल्याला हवी आहे ती.
हां, पी डीमध्ये डिझाईन ॲड केली जाते पूर्ण,
अच्छा, आणि मग ती डायरेक्ट ती प्रिंट होणार. मग टी शर्ट वगैरे काही जे आपल्याला हवं असेल किंवा कॉलेजमध्ये जी थीम वगैरे करतात तसं पण करता येतं याच्यामध्ये, लोगो वगैरे पण.
प्रिंट डायरेक्टली होते काही. राईट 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 हां, लोगो वगैरे जरी असेल स्कूलचा वगैरे तरी तो इथं प्रिंट होऊन जाणार आहे.
ओके, मग
फक्त तुम्हाला काय इथं फक्त कमांड द्यायची, डिझाईन सेट करायची, बाकी मशीन ऑटोमॅटिक कलर वगैरे चेंज करते किंवा एखादा धागा चेंज करायचा असेल तर धागा कट करून ऑटोमॅटिक तो सेकंड कलरवरती मशीन जाते.
अच्छा, म्हणजे धागा पण मशीन ऑटोमॅटिक चेंज करते.
कट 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 करते तुम्हाला एक मिनटं.
ओके.
इथं आहे, तुम्ही बघू शकता आपण डिझाईन जे आहे हा लोगो तो आपण प्रिंट करतोय. एक मिनिट, आपण पहिले डायरेक्शन सिलेक्ट करून घेऊ. एक मिनिट.
आणि तुम्ही एक थ्रेडचं पण बोलला होता की काम करताना थ्रेड चेंज करता येत नाही, म्हणजे आपल्याला करायची गरज नाही, ते कसं करायचं म्हणजे?
हां, आता ब्लाउजेसमध्ये जसं बघितलं ब्लाऊज झाला किंवा लोगो झाला तर आपली एका कलरमध्ये डिझाईन असते, मल्टिपल कलरमध्ये असते.
बरोबर आहे,
तर तुम्हाला इथं दिसतात ना, आपण एवढ्या टाईपचे जे आहेत कलर याच्यामध्ये लावू शकतो. आता ह्याच्यामध्ये जसं तुमचा pink colour first time use होणार आहे, सेकंड टाईम तुमचा येलो कलर आहे, तर तुम्हाला पिंक झाल्यानंतर येलो सेट करण्याची गरज नाही आहे. मशीन ऑटोमॅटिक पिंक कलरचं काम झालं की थ्रेड कट करते, कट झाल्यानंतर सेकंड ती येलो कलर घेते. कलर चेंज जरी करायचा असेल तर ते मशीन ऑटोमॅटिक करते. तुम्ही एकदा जर स्टार्टिंगला सेट करून दिलं तर पूर्ण ते ऑटोमॅटिक करू शकतं बघ,
ऑटोमॅटिक आहे ना मग. आणि हे एवढे थ्रेड आपण ॲट अ टाइम लावू शकतो आणि मशीन एवढे थ्रेडचा यूज करणार.
ॲट अ टाईम लावू शकतो तुम्ही, ॲट अ टाईम एवढे थ्रेड ते यूज करू शकते.
वाव.
चालताना एकच थ्रेड चालणार, पण तुम्ही से एका थ्रेडनंतर दुसरा थ्रेड आहे तो ऑटोमॅटिकली चेंज करू शकता.
अच्छा, ओके. तर हे पण छान आयडिया आहे. आणि असं तुम्हाला थ्रेड पण चेंज करायची गरज नाही, ॲटोमॅटिक थ्रेड पण चेंज होणार. आणि जसं हा आपण सध्या आई वर्डचं बनवतोय तर ही सगळी कमांड देणार आणि हे पेनड्राईव्हमध्ये तुम्ही जो काही तुम्हाला हवा असेल लोगो, वर्ड वगैरे जे काही हवं असेल ते ह्या पेनड्राईव्हमध्ये अपलोड करणार. इथे आपण कमांड देणार, कमांड दिल्यानंतर ते मशीनमध्ये सुरू होणार. म्हणजे थोडक्यात एकदम सुंदर आणि कमी कष्टाचं काम आहे. ओके, आता हे आईचा जसा लोगो आहे आपण तसा ह्याच्यावरती प्रिंट करणार होणार.
कुठलं हां,
सगळं थ्रेड वर्क आहे ना कम्प्लीट हे?
सगळं थ्रेड वर्क
ओके, तर तुम्हाला मी लाईव्ह दाखवते कसं हे मशीन वर्क करते ते.
एक मिनिट,
सेट करू. हो, सेट करा तुम्ही. तर मॅडम सेट करतायत आता आणि जो I word आहे तो कसा याच्यावरती थ्रेडनी वर्क करतो तो आपण आता बघणार आहोत.
हे झाले आपली डायरेक्ट डे आपण जे लेआउट आहे कुठं आपल्याला करायचं आहे ते आपण एरिया जागा आपण मार्क करून घेतला.
ओके
त्याच्यानंतर आता आपल्याला ही डिझाईन जी आहे ती स्टार्ट करायची. कन्फर्म करायचं इथं, कन्फर्म करून तुम्हाला हे स्टार्ट करायचं. इथं मशीन असे ऑटोमॅटिक धागा घेऊन स्टार्ट करते.
ओके, तर तुम्ही पाहू शकता जसं आपण I word set केला, ह्याला सरासरी किती वेळ लागतो?
एका स्टिचेसवर डिपेंड आहे. जनरली छोटा लोगो असेल तर एक पाच ते दहा मिनिटांमध्ये होतो. ब्लाउजेसला एक दोन ते तीन तास लागू शकतात. डिपेंड करते की तुमची डिझाईन किती मोठी आहे किंवा किती स्टिचेस आहेत त्याच्यावर
ओके, अच्छा. मग हे कमांड वगैरे जेव्हा देतो आपण, जसं I word दिला, बाकीचे असे काही वर्ड असतात तर आपल्याला त्याच्यात अपलोड करावं लागत.
अपलोड करतात. ह्या इथं पी डी जो आहे तुम्हाला दिसते याच्यामध्ये डिझाईन सगळ्या लोड करायचे.
अच्छा, पेन ड्राईव्हमध्ये घालून. ओके, डिझाईन आहेत काही हे आपण बघू शकता. हे बॅकचं ब्लाऊजचं वर्क आहे, हे सगळं ह्या मशीननी केलेलं आहे त्यांनी. तुम्ही हे इथे पण बघू शकता, एकदम सुंदर अशा छोट्या स्मॉल सगळ्या प्रकारच्या आहेत. तुम्ही इथे माऊली पण बघू शकता, हा पण लोगो बघू शकता किंवा हा फ्लावरचा पाहू शकता, हा टी व्ही एस बघू शकता. जर तुम्हाला असं काही वेगळं तुमचं काही हवं असेल ना किंवा थीम वाईज तुम्हाला काही करायचं असेल ना तर त्याच्यासाठी एकदम मस्त आहे.
डिझाईन करून ठेवते मी त्यांना दाखवते. ब्लाऊज
किंवा खाली विठ्ठल पण ब्लाऊजचं पण झालेलं आहे का, म्हणजे हे याच्यावरच केलेलं आहे मशीनवरती?
याच्यावरतीच केलेले. हा, हे ब्लाऊजचं वर्क तुम्ही असं वर्क करू शकता.
ओके, आणि हे स्टोनचं पण तेच मशीनमध्येच होते का?
नाही, हे स्टोन आपल्याला हाताने चिटकवावे लागतात, चिटकवावे लागतात.
ओके, स्टोन हाताने चिटकवलं आणि थ्रेड वर्क आपण मशीनवर करणार पूर्ण.
बाकी थ्रेड वर्क सगळं हां याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता,
तर जो जे वर्ड होत आहे ना तोपर्यंत आपण यांचं दुसरं कव्हर करूयात. तर तुम्ही हे पण पाहू शकता, हे पूर्ण थ्रेड वर्क मशीनवर झालेलं आहे. तुम्ही असं पकडता, हे पाहू शकता, हे पूर्ण थ्रेड वर्क मशीनवरती झालेलं आहे आणि एकदम सुंदर. तुम्हाला फक्त त्याच्यामध्ये कमांड द्यावी लागते आणि हे सगळं मशीनवर पूर्ण असं तुम्हाला बनवता येते.
करू शकता.
तर हे पण बघू शकता, मस्त. तुम्ही इथे पाहू शकता जसं मॅडमनी कमांड दिली होती आणि आपण आई हा शब्द सांगितला होता, तर हे अशा प्रकारे इथे पूर्ण थ्रेडवरचं काम झालेलं आहे. तर हे असं तुम्ही कोणतीही कमांड देऊ शकता, फक्त हवे जे आपल्याला लोगो असेल किंवा कोणती डिझाईन असेल ते आपल्याला पेन ड्राईव्हमध्ये ॲड करावी लागणार आहे आणि ह्या मशीनमध्ये ती कमांड देऊन पूर्ण आपण कोणत्याही आपल्या जे ब्लाऊज असेल किंवा कोणत्याही अजून कशावर करायचं असेल तर आपण त्याच्यावर आरामात करू शकतो. तर हे बघू शकता इथे.
ओके, ह्या तुम्ही असे ज्या फोटो फ्रेम आहेत ते पण तुम्ही ह्या मशीनमध्ये करू शकता.
ओके, हे आपण मशीनवरती बनवलेली आहे.
मशीनवरती बनवलेली आहे, पूर्ण थ्रेड वर्क आहे,
ओके, हे फुल थ्रेड वर्कमध्ये.
फुल थ्रेड वर्कमध्ये आहे.
अच्छा, म्हणजे हे जर जसे आपण हे दगडूशेठ गणपती बाप्पा जसं बनवलं तसं आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज किंवा विठू माऊली, राधाकृष्ण सगळंच बनवता येते.
सगळे बनवू शकताय. तुम्हाला जो पण हवा आहे फोटो, स्वतःचा फोटो जरी असेल तरी तो पण आपण बनवू शकतो, किंवा देवांचे आहेत, एखादे सेलिब्रिटीचे जरी असतील किंवा क्रिकेटपटू आहेत त्यांचे वगैरे ज्यांचे हवे तुम्ही फोटो फ्रेम वगैरे बनवू शकता याच्यामध्ये.
बनवू शकतो. ओके, म्हणजे जे आपण ब्लाऊज वगैरे बाकीचे जे वर्क करतो त्या व्यतिरिक्त फोटो फ्रेम वर्क पण आपण करतो इथे.
बरोबर, त्या व्यतिरिक्त तुम्ही लोगो आहे, फोटो फ्रेम आहे, हे पण त्याच्यामध्ये करू शकता.
ओके, पण त्याच्यावरच केलेलं आहे.
केलेलं आहे सगळं.
वा, मस्त.
जसं ट्रेंडिंग नावं असतात ब्लाउजेसवरती वगैरे, काकाची करवली किंवा नवरा नवरीचे नाव असतात तसं करू शकताय. किंवा इथं बघू शकताय देवीचं आहे, जसंच वेगवेगळ्या देवांचे जसं की गणपती बाप्पा आहे, शिवाजी महाराज आहे, असे वेगवेगळे तुम्ही फोटो फ्रेम पण याच्यामध्ये करू शकताय.
करू शकतो. मस्त. पण जेव्हा इथे शूट करायला आलोत ना, इथे एक कस्टमर पण आलेले आहेत आणि ह्या मशीनचं परचेस करण्यासाठी, तर आपण त्यांच्याकडून रिव्ह्यू घेऊयात की त्यांना कशा प्रकारे इथली माहिती मिळाली आणि त्यांना काय रिक्वायरमेंट आहे म्हणून ते ह्या शॉपला आले. तर आपण त्यांच्यासोबत अगोदर व्हिजिट करूयात. नमस्कार सर, तर तुम्ही यू एम ई एम्ब्रॉयडरीमध्ये म्हणजे तुम्हाला कसं कळालं इथे आणि ह्या मशीनचा यूज वगैरे सगळं कसं माहीत झालं?
नमस्कार. ॲक्च्युली आम्हाला मशीन घ्यायची होती, तर आम्ही ऑनलाईन सर्च करताना आम्हाला उमेबद्दल समजलं.
ओके,
त्यासाठी आम्ही चाकणवरून इथं आलो. इत हां चाकणवरून इथं आल्यानंतर इथला जो काय स्टाफ आहे त्या स्टाफनं आम्हाला मशीनबद्दल पूर्ण माहिती दिली.
चाकणवरून. ओके ओके
जो काय आमचा पाहुणचार आहे तो एकदम चांगल्या प्रकारे केला त्यांनी. आम्हाला सगळी मशीनची माहिती वगैरे समजलेली आहे. त्यांनी एकदम अतिशय सोप्या पद्धतीनं आम्हाला पूर्ण मशीनची माहिती दिलेली आहे.
ओके
ही सोपी पद्धत बघून आम्ही एक छोटी डिझाईन म्हणून आमच्या ह्याच्यावरती ट्रायल क घेण्यासाठी बघितली डिझाईन आम्ही, तर ह्या पण मशीनबद्दल त्यांनी माहिती वगैरे सगळे आम्हाला एकदम चांगली दिलेली आहे.
ओके, म्हणजे तुम्ही हे तुम्ही इथे लाईव्ह बघितलं करून.
हो, जस्ट तो माझा लोगो आहे पूर्ण, तर तो माझा लोगो मी आता व्हिजिटसाठी आलो तर माझ्या रुमालावरती तो प्रिंट करायला दिला, तर त्यामध्ये एकदम परफेक्ट लोगो पण झालेला आहे.
अच्छा, ओके ओके, म्हणजे तुम्हाला ओव्हरऑल ह्या मशीनचं सगळी जे आहे ती पद्धत सगळी आवडलेली आहे.
आणि हो हो मशीन पूर्णपणे आवडलेली आहे आणि एक हार्डली एक दोन चार दिवसामध्ये आमचा मशीन विकत घेण्याचा प्लॅन पण आहे.
अच्छा.